नमस्कार मित्र हो, सध्या आता जे माझ्यासोबत बोलतायत ते माझ्या घरचे ज्येष्ठ निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या ओळीमधील आणि या नावांच्या परंपरेमधील माझ्या घरातील प्रथम नागरिक, प्रथम व्यक्ती. दादा, पूर्ण नाव?
निवृत्ती गजानन साखरे.
हां, तुझ्या आयुष्यात तू किती वर्ष वारी केलेली आहे ही सायकलची?
मी 3 वर्ष.
3 वर्ष. या वारीमधून तुला काय आठवते खास, जे तू सांगू शकशील मला, माझ्या पिढीला?
2000. आता ते मेन उद्देश आपल्याला वारी, गुरुचं दर्शन घेणे आणि वारीले जाणे, गुरुवारी वासुदेव महाराजचं. आठवते असं की जे नवीन आहे ते आठवते, जे आपल्या इथे भेटत नाही ते तिथं लंबवरण, भाकरीचा काला, मिरचीची भाजी पतली, हे झालं जेवणाचं.
हम्म. हो, गोपालकाला. हा. हम्म.
आणि वारीत का आनंद आनंद होता. स्वयंपाक हातानं करणे, कुठं कुठं जेवण आहे तर भेटी, कुठं सायकल पंक्चर होईल,
कुठं कसं, कुठं कसं.
कुठं कसं, कुठं कसं, असं राहायचं.
काही काही जण हो, काही जण मजा करतात दोन्ही वर्ष काही.
एक मला सांग आता की तुझ्या या वारीमधून तुझ्या जीवनासाठी काय उपयोग झाला?
जीवनासाठी उपयोग आता हे जे आपलं अध्यात्माचे एक ध्येय होतं की बा आपण, मी पहिले सुरुवातीलाच जे आळंदीले पंढरपूरला गेलो तर सायकलचीच वारी झाली. पंढरपूरला जायची इच्छा होती, पण आपल्या गावातून जे मंडळी गेली तर तिच्यात त्या ओघात हा सुरुवात झाली.
बाबा, सायकल वारी सुरुवात झाली बाबा, तेव्हापासून वारी चालू आहे.
बरं, तुझ्या पुढच्या पिढीने अशी वारी करावी असं तर वाटत असेल, पण खास करून अशी वारी मुलींनी करावी असा तुझा विचार आहे का? कारण तुला 2 मुली आहेत, त्याबद्दल तुझं काय मत आहे?
नाही नाही, मुलीचं काम नाही सायकलनं जाणं.
हम्म. तसं वातावरण नाही आता.
या काळात.
चला, ही गोष्ट अगदी खरी आहे. सध्या ज्या घटना आजूबाजूला घडतात त्याचा विचार करता असं तरी नाही शक्य सध्या. एक प्रश्न आणखी,
हम्म.
तुझ्या प्रवासाची डॉक्युमेंटरी बनलेली तुमच्या सगळ्यांनाच की बा आपण प्रवास केला त्याचं अनायसेच असं तुम्हाला एक गोष्ट हाती लागली ज्याची फोटोज आहेत, याची डॉक्युमेंटरी बनलेली तुम्हाला बघायला आवडेल का?
हम्म. हो.
हो वा.
होय.
आवडेल?
बिलकुल.
सर्वांना
सर्वांना आवड कशी गोष्ट करतो.
ठीक आहे, अशी एक छोटीशी गिफ्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आणि आयुष्यातला अनमोल क्षण आहे ना तो.
हम्म.
याच्या पुढे कोणी जाणार नाही वारीत, कोणी तयार होणारही नाही वारीले.
नाही. 20 वर्ष झाले आपल्या वारीला.
आणि 20 वर्ष कंप्लीट झाले ना.
2001 ते 2005 पर्यंत 5 वर्ष.
हम्म.
5 वर्ष आता
नाही.
त्याच्यात मी
तसे 25 वर्ष.
हो.
हा तसे 25 वर्ष सुरुवात झाली, 25 वर्ष.
सुरुवात व्हायला 25 वर्ष.
2001 पासून 2005 पर्यंत वारी 5 वर्ष पूर्ण झाली. त्याच्यात मी 3 वर्ष होतो, 2003, 2004, 2005.
अच्छा, 5 वर्ष. रामकृष्ण हरी.